Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पोर्शे कार अपघाताप्रकरणी रक्ताच्या नमुन्यांमध्ये छेडछाड केल्याप्रकरणी पुण्यातील ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांना अटक करण्यात आली आहे. किडनी रॅकेट प्रकरणात अजय तावरे यांच्यावर आता गंभीर आरोप करण्यात आले आहेत. दोन हजार बावीस मध्ये उघडकीस आलेल्या या प्रकरणात किडनी प्रत्यारोपण समितीचे अध्यक्ष असताना त्यांनी बनावट कागदपत्रांद्वारे अनेकांना अवैधरित्या प्रत्यारोपण करण्याची परवानगी दिल्याचं स्पष्ट झालंय. काय आहे किडनी रॅकेट प्रकरण? पोलिसांच्या तपासानुसार डॉक्टर तावरेनं बनावट नातेवाईक कागदपत्रांवर स्वाक्षरी करून काही रुग्णांसाठी प्रत्यारोपण मंजूर केले. यामुळे खरोखर गरजू रुग्णांना यादीतून वगळताना अपात्र व्यक्ती जे पैसे देऊ शकतात त्यांना प्राधान्य दिले. हे रॅकेट प्रामुख्यानं डॉक्टर, दलाल आणि दस्तऐवज बनावट यांच्या नेटवर्कद्वारे चालवलं जातं. पोर्शे प्रकरणी डॉक्टर तावरे यांना दोन जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. क्राईम ब्रांचनं त्याला ताब्यात घेऊन किडनी घोटाळ्याची स्वतंत्र चौकशी सुरू केली आहे. या रॅकेटमध्ये इतर डॉक्टर किंवा मध्यस्थही सामील असल्याचं बोललं जात आहे. लवकरच आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. डॉक्टर तावरे यांच्यावर आधीच महत्त्वाच्या पुराव्यांची छेडछाड केल्याचा गंभीर आरोप आहे. आता किडनी रॅकेटमध्ये त्यांचा सहभाग सिद्ध झाल्यास त्यांच्यावर भ्रष्टाचार, फसवणूक आणि मानवी तस्करी या कलमांखाली कारवाई होण्याची शक्यता आहे.
जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या समित्या कार्यरत असतात. रिजनल ऑथरायझेशन कमिटी ही जी समिती आहे या समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अजय तावरे हे काम पाहत होते. एकंदरीत आतापर्यंत झालेल्या तपासावरून तपासी अधिकारी यांना जे निष्कर्ष त्यांनी प्राप्त केलेले आहेत त्यातले काही साक्षीदार आहेत, त्यांचे काही जबाब आहेत, इतर काही बाबी आहेत, याच्यावरनं प्राप्त झालेल्या या निष्कर्षांवरनं डॉक्टर तावरे यांना सुद्धा आरोपी याच्यामध्ये निष्पन्न करण्यात आलेले आहे आणि त्याबाबत न्यायालयामध्ये प्रोडक्शन वॉरंट प्राप्त करून घेऊन त्यांना प्रोड्यूस करून आपल्याला दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंतची त्यांची पोलीस कस्टडियल रिमांड आपल्याला प्राप्त आहे. यातील तपास हा पुढे चालू आहे. त्या तपासाअंती इतरही निष्कर्ष निघतील, त्याप्रमाणे तपासी यंत्रणा ही पुढील कारवाई करेल.
प्रतिनिधी सुनील शिरसाट. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.